N H seven fifty three Pune Mangaon Dighi highway touch एक एकर चार गुंठा जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, माणगावहून श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दिवेआगर, दिघी पोर्टकडे जाणाऱ्या दिघी हायवे टच एक एकर चार गुंठा आकाराचे चार प्लॉट या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, या एक एकर चार गुंठा प्लॉटला बावीस ते पंचवीस मीटरचा फ्रंटेज मिळेल. तसेच संपूर्ण सपाट लाल मातीचा हा प्लॉट आहे. तुम्ही या ठिकाणी resort, hotel, farm house, homestay यांसारखे प्रोजेक्ट करू शकता किंवा petrol pump, C N G pump, charging station यांसारखे व्यवसाय करू शकता किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा हा प्लॉट तुम्ही परचेस करू शकता. बस स्टॉप या जागेच्या शेजारीच आहे आणि या जागेपासून मार्केटचा विचार केला तर साई मार्केट या जागेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तिथे तुम्हाला बँक, दवाखाना तसेच सर्व जीवनावश्यक वस्तू मिळतात. तसेच माणगाव मार्केट चौदा किलोमीटर तर म्हसला मार्केट दहा किलोमीटर अंतरावर आहे. आणि मित्रांनो, पनवेलहून ही जागा एकशे पंधरा किलोमीटर, पुणेहून एकशे वीस तर मुंबईहून एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. या जागेपासून श्रीवर्धन, हरिहरेश्वर, अरावी बीच, दिवेआगर, दिघी पोर्ट ही बीचेस तीस ते चाळीस मिनिटांच्या अंतरावर आहेत. आणि या बीचेसकडे जाणारे टुरिस्ट माणगावहून याच हायवेने ये जा करत असतात. त्यामुळे ही जागा hotel, resort, homestay, petrol pump, C N G pump तसेच कोणत्याही कमर्शियल व्यवसायाकरिता एक उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, या जागेच्या आजूबाजूच्या परिसरात फार्म हाऊस आहेत. तसेच हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात हा स्टेट हायवे टच प्लॉट आहे. तुम्ही कोकणात मुंबई पुणेपासून जवळ, हायवे टच, समुद्र किनाऱ्यापासून जवळ, कोकणी घरासाठी, सेकंड होमसाठी एखादा छोटा प्लॉट पाहताय तर या प्लॉटचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. संपूर्ण सपाट लाल मातीचा हा प्लॉट आहे. लाईटचे पोल या जागेच्या जवळच आलेले आहेत. पाण्यासाठी बोर किंवा विहीर करावी लागेल. चांगले पाणी या जागेतून आपल्याला उपलब्ध होईल. वर्ग एक प्रकारची सातबारावर एका व्यक्तीचे नाव अशी ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या चव्वेचाळीस गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे एक लाख पंचवीस हजार प्रति गुंठा. म्हणजे चव्वेचाळीस गुंठा जागेची संपूर्ण किंमत होते पंचावन्न लाख. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, या ठिकाणी चव्वेचाळीस गुंठा आकाराचे चार प्लॉट आहेत. तुम्हाला हे प्लॉट आवडले असतील तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या दिघी हायवे टच तुमच्या हक्काचा प्लॉट बुक करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.